गर्दी बघा, गर्दी किती आहे गर्दी. ऐसा पकडे रही है. भाई, खूप गर्दी, खूप गर्दी. सगळे रस्ते वगैरे बंद करून टाकले त्यांनी घाटावर जायचे.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
10 वाजून 49 मिनटं झालेत आणि येस, फायनली आपण निघालोय Mahakumbh. ऑलरेडी दोन गाड्या ठरल्या होत्या आणि मुलं पण ठरली होती कोण कोण येणार आहे, पण वेळेवरती एक जण कॅन्सल झाला. मग आमची गाडीची पंचायत झाली, मग आमचा देवदूत आला आणि फायनली आपण निघालोय Mahakumbhला. तर आजची तारीख आहे 26 जानेवारी आणि यस, टाईम झाला आहे रात्रीचे 10 वाजून 50 मिनटं. तर टोटल 1400 किलोमीटर आहे आणि 1400 किलोमीटरला जाण्यासाठी आपल्याला तब्बल 24 तास तरी लागतील. दोन गाड्या आहेत आपल्याकडे, तर एक वेन्यू आहे अभिषेकची आणि काही आर्टिगा. तर CNG भरायला चाललोय. काय आहे ना, जितकं होतील तितके पैसे वाचवायचेत आपल्याला. CNG भरत भरत जिथं आपल्याला शक्य होईल तिथं तिथं आपल्याला CNG भरत भरत जायचं आहे, कारण CNG आणि पेट्रोल खिसा चांगलाच खाली होणार आहे. ठीक आहे, CNG भरूया आणि निघूया. मंचरपर्यंत पोहोचलोय. फायनली समृद्धी हायवे आलाय आणि येस, एंटर करतोय आपण समृद्धीला. फर्स्ट टाइम मी समृद्धीचा एक्सपिरियन्स घेतोय. आपलं फ्यूल पूर्ण एम्प्टी झालंय. पहिलं आपल्याला फ्यूल ब्रेक घ्यायचा आहे. आपली एक गाडी ऑलरेडी येऊन थांबली आहे तिकडे, जाऊया आपण तिकडे. घ्या फ्यूल भरून घ्या. CNGच्या नादात ना आम्ही रस्ता चुकून दुसरीकडे गेलो आणि आमचा ऑलमोस्ट पाऊण तास वाया गेला.
मी बसतो इकडे थोडा वेळ. हा, पुढं थांबलो की परत चेंज करू. चला आता वेणूमध्ये जाऊया आपण. तुम्ही आले का पहिलं समृद्धीने?
हा, आलो की नागपूरला गेलोय आम्ही.
काय, मी पहिल्यांदा आलोय पण.
लय मोठा प्रवास आमचा.
किती किलोमीटरचा आहे हा?
550.
565 होता ही.
550. क्रूज कंट्रोल टाकून दिलं मग तर काय मजाच मजा.
विषयच नाही, काय करायचं नाही बघ.
काय नाही, मांडी घालून बसायचं का?
मांडी नाही घालत तेवढी, पुढं गाडी आली तर लागते वाट.
पण शक्यतो क्वचितच येते. बोर आहे पण समृद्धी महामार्ग.
अरे गावाला जायला पण आहे, पण मग ते काय करतो माहिती का, संभाजीनगरवरून समृद्धीला टाकतो,
पण बोर आहे
हा, तेवढा आहे.
तेवढा याच्यात मजा नाही येत नाही का.
समृद्धी.
मागच्या वेळेस आहे ना, मागच्या वेळेस मी यांना येताना पण म्हटलो होतो की संभाजीनगरवरनं घ्या, पण हे ऐकलं नाही.
मी तर पहिल्यांदा बघतोय समृद्धी महामार्ग.
संभाजीनगर वरून जुन्या आठवणी ताज्या झाल्या असत्या.
मी पण पहिल्यांदा येतोय भाऊ.
<laughs> पण ही बोर रे समृद्धी महामार्ग, इथं काय टाइमपासच नाही.
लय बोर आहे हा रोड भाऊ.
अरे त्या बोर म्हणते,
100-100 किलोमीटर काहीच नाही इथं खायला प्यायला म्हटलं तरी.
ए बाळा, ते गाणं बंद कर की कॉपीराइट येईल ना भाऊ माझ्यावर.
अरे भाऊ,
अरे बोर म्हणते अभि एक टीव्ही बसून घे ना स्क्रीनला, म्हणजे बोर नाही होणार.
हा, म्हणजे आब्यानीच टीव्ही
<laughs>
म्हणजे ओम नमः शिवाय.
म्हणजे म्हणजे
ओम नमः शिवाय. डायरेक्ट भोजको ठोके आने का.
आब्यानीच टीव्ही बघायला पाहिजे.
चला आता काय समृद्धी हायवे कंटिन्यू अंधारच असणार आहे, तर आपण आता डायरेक्ट सकाळी भेटू कुठेतरी नाश्ता वगैरे करायला थांबलो की. सकाळचे 7:37 झाले आणि अमरावतीपर्यंत पोहोचलोय. यार या समृद्धी हायवेवरती ना लांब लांबपर्यंत काहीच भेटत नाही आणि आम्ही रस्त्यामध्ये ना झोप येत होती म्हणून 2 तास आम्ही गाडी साईडला घेतली आणि झोपलो होतो. आणि झोपल्यानंतर कळलंच नाही की किती वेळ झालाय. तब्बल 2 तास आम्ही एका जागेवरती झोपून राहिलो आणि त्यानंतर निघालो आणि आता इथे पेट्रोल पंपवरती आलो. यार भरपूर गर्दी आहे, सगळ्या पुण्याच्या गाड्या दिसतात ना का, MH 14 MH 12 सगळे Mahakumbhला जाणारी पब्लिक दिसते. ठीक आहे, चला आता चहा वगैरे पिऊया, फ्रेश वगैरे होऊया आणि निघूया इथून, कारण अजून आपल्याला 850 किलोमीटर कंप्लीट करायचं. आता ब्रश बोटानी करायची वेळ आली आहे, कारण मी गाडी चेंज केली आणि माझं सामान गेलं आहे त्या गाडीमध्ये आणि मी या गाडीमध्ये. आता काम करावं लागेल आपल्याला.
हे दक्षिण भारत म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे चहा घेतलाय, 20 रुपयाचा चहा आहे. क्वांटिटी बघा केवढी आहे. एवढा तर रोड टॅक्स पण नाही हो समृद्धीचा, <laughs> जेवढ्या यांनी चहावरती लावलंय. चला चहा पिऊया आणि निघूया इथून. ओके, तर येस, फायनल टोल आलाय आपला. रात्रभर गाडी चालवली अभिने आणि आता झोपलाय. तर कल्पेशची बारी आली. कल्पेश झाला की मग मी घेतो. माझ्या हातात देतील असं वाटत नाही मला. ठीक आहे, सोडला आता समृद्धी हायवे. नागपूरमध्ये आपण फायनली एंटर झालोय. काय खायचं आता नागपूरला? तर्री पोहे का रे?
जे फेमस नाही नको.
प्रवासात तर्री पोहे नको का? <laughs> काय नागपूरकर कोणी बघत असाल नागपूरचे तर नक्की कमेंट करून सांगा.
प्रवासात तरी पोहे चालतील का नाही?
सगळे ब्लॉगर आहेत.
अरे भाऊ किती
किती रे, किती टोल आहे? टोल कळेल ना आपल्याला.
1800. त्याचा फाटला बाबा, आपला किती जातो काय माहिती.
त्या तिथे समृद्धी हायवे एंड होतो. हा शेवटचा टोल आहे आणि इथे हा भारत पेट्रोलियम आहे. तर वॉशरूमला जायचं असेल तर इथे सोय आहे, स्वच्छता पण आहे. इथे वॉशरूम आहे आणि इथे वॉशरूम आहे. ठीक आहे, आता फ्रेश वगैरे होऊया आणि निघूया. आपली आर्टिगा मागेच आहे, एक ग्रुप अजून मागे आहे आपला. तर ते आले 4-5 जण की पुन्हा एकत्र इथून पुढे जाऊया. टुरिस्ट व्हेकल आहे ना, 80चं स्पीड गव्हर्नर आहे. लेट झालं भाऊ. कसा झाला प्रवास नागपूरपर्यंतचा?
सुखद सुखद अनुभव आहे, पहिल्यांदाच आलोय.
एक 2 मीटरचा कॉन्टॅक्ट भेटला प्रयागराजचा, तर तेच डिस्कशन करायचं आहे की करायचं का नाही बुकिंग.
अरे काय इथं?
800 किलोमीटर कंप्लीट झालंय, अजून 613 किलोमीटर बाकी आहे.
आपण
आता नाश्त्याला थांबायचं होतं पण ऑलरेडी 12 वाजलेत, त्यापेक्षा मग म्हटलं डायरेक्ट जेवायलाच थांबूया. किती गेले टोटल टोलचे?
5 टोल नाके झाले.
1,500 रुपये गेले आतापर्यंत.
1,500 रुपये. म्हणजे काहीतरी गुगलवरती बघितलं होतं 2,500 रुपये टोटल टोल लागतोय असं दाखवलं होतं.
हा ना, काय करायचं
अडीच आणि अडीच 5,000 टोलचे.
बोललाच नसते एवढे पैसे गेले, आपण काय करायचं याला?
<laughs> एंटर.
यस, MP मध्ये आलो आहे आपण आता.
<laughs> केली का बाउंड्री क्रॉस?
बाउंड्री क्रॉस केलेली आहे.
<laughs> तर यस, फायनली आपण महाराष्ट्र बाउंड्री क्रॉस करून MP मध्ये एंटर केलंय. MP नंतर जायचं आपल्याला UP. अजून दाखवतोय किती रे, 595 किलोमीटर अजून दाखवतोय. काल रात्री मी गाडी चेंज केली, जसं आम्ही फ्युल ब्रेक घेतला, समृद्धीला चढलो, तेव्हापासून मी यांच्याच गाडीमध्ये आहे. <laughs> काय आहे, ती गाडी आहे ट्रान्सपोर्टची, त्याला आहे 80चं स्पीड गव्हर्नर आणि आपली चालते 100 प्लस. त्यामुळे आम्ही पटपट पटपट पुढे येतोय आणि यार आता ते भरपूर मागे राहिले. ठीक आहे, आता डिझेल टाकूया, कारण पुण्यामध्ये डिझेल भरलं होतं आणि आता पुन्हा एकदा डिझेल भरायची वेळ आली. आणि आता जेवायला थांबूया, शेजारीच हॉटेल दिसतंय, जाऊयात आणि जेवूया मस्तपैकी. त्या समोर बघा रायडर्स दिसतात, मे बी ते प्रयागराजवरूनच आले असतील. भारी नाही यार, आपली हिमालयन मिस करतोय मी खरं तर या ट्रिपमध्ये. मजा आली असती बाईकवरती, कॉन्टेंट मस्त शूट झाला असता. पण यार कारमध्ये पण मजा येते मित्रांसोबत, एखादी ट्रिप अशी पण हवीच. चला, हायवेच्या जवळ आपल्याला हा न्यू खालसा अमन ढाबा सापडलाय, जाऊया आता जेवण करूया, कारण की नाश्ता वगैरे तर काही केला नाही. 1 वाजलाय दुपारचा. मागच्या ढाब्यावर थांबलो होतो, तिथं गर्दी होती, तर तिथं ऑर्डर यायला वेळ लागणार होता, त्यामुळे आता पुढं आलोय बघेल ढाबा.
चार्जिंग आली, चार्जिंग.
ओके, तर आपलं जेवण आलंय, रोटी आणि शेव भाजी. अरे पापड मागितला होता ना, काय झालं
चकली खाल्ली म्हणून पेपर कॅन्सल केला त्यांनी.
त्यांनी?
त्यांचा युगो हट झाला.
<laughs> ठीक आहे, जेवण करूया चला. येस, आपली आर्टिगा पण आलेली आहे. एक 40 किलोमीटर मागं होते ते, आले पोचलेत, ती पण गाडी आली. आता मी त्या गाडीत शिफ्ट होणार आहे. जेवण झालं मस्तपैकी, आराम करतो आता. यार इथल्या राईसला पण टेस्ट नाहीये, कांद्याला पण टेस्ट नाहीये. अरे काय कोण बसलंय? निलेश भाऊ खाली मित्र बसले तुझे. बाबू. <laughs> 910 किलोमीटर आलोय घरापासून. अजून 550 किलोमीटर दाखवतो इथून. तर पोहोचायला रात्रीचे 12 तरी वाजतील. आता वाजले दुपारचे 3 वाजून 20 मिनिटं झाले. ठीक आहे, मस्त रोड आहे, टिपटॉप, काय प्रॉब्लेम नाही. एकच लोचा आहे फक्त, आपल्या गाडीला स्पीड गव्हर्नर आहे. चला, लय वेळ झालं गाडीत बसून. आता चहा वगैरे पिऊया, कारण खूप वेळ झाला यार. CNG साठी थांबलो होतो यार, 4 तास थांबलो आणि 1च किलो CNG भेटला. काय उपयोग नाही यार. CNGच्या गाडीमुळे ना पक्की वाट लागली. चला चहा वगैरे पिऊया. ऑलरेडी टाइमपास झालाय आणि यांना अजून टाइमपास करायचा आहे. ते बघा, इथे एक गाडी दिसली आहे आपली, MH 14चीच दिसतीये.
नवीन गाडी आहे.
खूप खूप वाईट प्रकारे यार धडक झाली यांची. पलटी वगैरे झाली असेल रे, नवीनच गाडी दिसतीये. रक्तबिक्त. ए ए बाबा, ए बाबा, हो ना बाबा, साईडला कशाला उगाच. पूर्ण बघ. आई शप्पथ, खतरनाक ऍक्सिडेंट झाला, खतरनाक. काहीच नाही राहिलं रे. कसला आहे, कसला इम्पॅक्ट आहे खतरनाक, लय बेकार. इकडनं तर बघ, अख्खं घासलंय, उलटी पालटी झाली.
झाडाला धडकली गाडी.
झाडाला धडकली.
नंतर इथं कुठे झाला,
अरे झाडाला धडकली इथंच कुठेतरी पलीकडं.
पुढची पार्टी होती.
ठीक आहे यार, व्यवस्थित असावे. चला आपण जाऊया, चहा वगैरे पिऊया. गाडीच्या आतमध्ये अजिबात थंडी जाणवत नाही, पण बाहेर खूप थंडी आहे. चला निघूयात आता इथून. आपले संध्याकाळचे वाजलेत 6, 5:45 झालेत. अजून यार भरपूर अंतर बाकी आहे. सकाळी मला वाटतंय पहाटेचे 4 तरी वाजतील आपल्याला. निघूयात आता इथून. चला निलेश शेठ, करा पटपट कवर करा.
जी हुजूर.
तुला ते प्रयागराजला गेल्यावर व्हिडिओ कॉल करतो संध्याकाळी.
काय उपयोग नाही, फायदा नाही. 80ला लॉक आहे म्हटल्यावरती पळून पळून 80च्या पुढं जाणारच नाही तर काय फायदा.
हा, Bye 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 bye.
जायचं आपलं 80 <laughs>
तुम्हाला काय
आणि बरं का, हा निलेश शेठ आपले, यांची अर्टिगा आहे. जर तुम्हाला कुठे जायचं असेल तर इथे खाली तुम्हाला त्यांचा नंबर दिसेल. तर कधी तुम्हाला गाडी लागत असेल अर्टिगा वगैरे तर नक्की कॉन्टॅक्ट करा. सेव्ह करून ठेवा तुमच्याकडे हा नंबर.
काय डोकं अंग दुखते का?
काय आपल्या व्ह्युअरसाठी काय डिस्काउंट वगैरे भेटेल का?
ए डोकं अंग दुखते का?
<laughs> आम्हाला तर चांगला डिस्काउंट भेटलाय.
डोकं अंग दुखते का?
चला चला चालेल.
पेरू भेटेन पेरू.
<laughs> नाही नाही, आपले खरंच खूप चांगली गाडी चालवतो. 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याला, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्या आधी पण आपण फिरलो त्याच्यासोबत भरपूर, मित्रच आहे आपला.
Bad boy sound and this a bad boy sound. Bad boy sound and this a bad boy sound.
आणि ही टोल गेटला एवढी गर्दी आहे मगासपासून, पूर्ण रेड रेड दाखवतोय, 5 मिनिटं दाखवतोय. आणि पोचायचा टाइम बघा आपला 2 वाजून 17 मिनिटं.
Jump and sound and me say sound like clown. Bad boy sound and me say him run the town.
7 वाजून 50 मिनिटं झालेत आणि हा जबलपूर बायपासला आहे ना आपल्याला CNG pump भेटलाय. यार CNG गाडी असली ना की हाच प्रॉब्लेम आहे, CNG शोधत शोधत जावं लागतं आपल्याला. तर आता भरपूर लाईन आहे, 14-15 गाड्या आहेत इथं. CNGचं प्रेशर पण व्यवस्थित आहे. तोपर्यंत आपण थोडंफार काहीतरी खाऊन येऊया, बघूया इथं काय भेटतंय का खायला. भाई कौन सा गाव ये?
जी करवंदा.
हाँ करवंदा.
करवंदा करवंदा.
चलो पानीपुरी खाएंगे. अच्छा है क्या इधर का? अच्छा है उधर का? क्या पानीपुरी
बढ़िया है, इधर ही का अच्छा है.
अच्छा कांदा नाही, मुळा आहे का? याला माहीतच नाही. क्या क्या खिलाते रे विनय? चला खाऊया पाणीपुरी. क्या भैया इधर गिर जाएगा उसमें, नहीं तो. स्पीड अच्छा है आपका, मीडियम है ना?
हाँ.
ये पानी ऐसा येलो येलो क्यों?
धनिया मिर्ची हरी धनिया तो सब रहता नहीं।
हल्दी डालते हो क्या?
नहीं, हल्दी नहीं डालती इसमें, हल्दी डालता मटर में. हाँ, पानी का
बढ़िया है,
बढ़िया है.
अलग टेस्ट है.
हाँ.
10 वाजून 6 मिनिटं झालेत आणि 14 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. आणि हा आपल्याला हायवेच्या जवळ श्रीराम ढाबा भेटलाय. मस्तपैकी जेवण करूया, कारण की अजून किती किलोमीटर दाखवते?
अजून 270.
257 किलोमीटर बाकी आहे अजून.
येस.
टाइम आपला दाखवतो एस्टिमेट अराईव्ह, एस्टिमेट पोचायचा टाइम दाखवतोय 2 वाजून 56 मिनिटं आणि 1 तास अजून आपल्याला जेवायला लागणार. 4 वाजणार 4. नॉर्मल जेवण घेतलंय, मटर पनीर आणि रोटी.
येस, तर फायनली आपण UP मध्ये एंटर केलंय आणि टाइम झालाय सकाळचे 4 वाजून 30 मिनिटं, म्हणजे 4:30 वाजले. आणि भरपूर थंडी आहे यार, भरपूर थंडी आहे, खतरनाक थंडी आहे. सगळ्यांची बघा हालत टाईट झाली एकदम, खूप थंडी आहे. आणि यार खूप लेट झालं, भरपूर गर्दी आहे रोडला. पुढे पण आता मॅपमध्ये तर दाखवते भरपूर गर्दी आहे, ट्रॅफिक तर भरपूर दाखवते. फायनली प्रयागराज मध्ये पोहोचलोय आपण. आपल्याला पोहोचायला तब्बल 5:30 वाजलेत. यस, प्रयागराजचं प्रवेशद्वार, यमुना द्वार. ओके, तर मागे चेकपोस्ट होती, तिथून फक्त छोट्या ज्या गाड्या आहेत त्यांनाच एंट्री देत आहेत, मोठ्या गाड्यांना एंट्री देत नाही आहेत. त्यामुळे फोर व्हीलर असेल तर तुम्ही आतपर्यंत येऊ शकता. आणि भरपूर ट्रॅफिक होतं रस्त्यामध्ये, पण रॉंग साईडने आलो आम्ही, कव्हर झाला आम्हाला. ठीक आहे, अजून 20 मिनटं दाखवते पोहोचायला. आलोय ऑलमोस्ट आपण प्रयागराजमध्ये पोहोचलोय. मागच्या अर्ध्या तासापासून या ट्रॅफिकमध्ये अडकलोय, शेवटी उजाडले. 4:30 वाजतापासून या ट्रॅफिकमध्ये आम्ही प्रयागराजमध्ये अजून सुद्धा बाहेर निघत नाहीये. हार्डली आमचं 6 किलोमीटर अंतर बाकी आहे, हार्डली 6 किलोमीटर अंतर बाकी आहे. त्याच्यासाठी अजून 1 तास तरी आम्हाला अजून स्ट्रगल करावं लागणार. ओके, तर अजून आम्हाला 5.5 किलोमीटर जायचं आहे, पण एंट्री बंद केली आहे आणि ते आता पार्किंगला गाडी लावायला लागली. जेव्हा जेव्हा शाही स्नान आहे तेव्हा तेव्हा फक्त पार्किंगपर्यंतच गाडी येते, त्याच्या पुढे गाडी जाऊ शकत नाही. आता बघा सगळीकडे ना चालत चालत ह्या सगळ्या पार्किंग आहेत, बस लास्ट इथपर्यंतच गाडी येते. आणि आता 5 किलोमीटर चालत जायचं आहे, तब्बल 1 तास लागणार आहे. गर्दी कमी आहे, चालणाऱ्यांची गर्दी कमी आहे, पण गर्दी हळूहळू वाढत चालली आहे. ओके, तर टुकटुक केली आहे आजच्या दिवसातली पहिली टुकटुक, कारण की आपल्याला इथं टुकटुकनीच फिरायचंय किंवा चालत फिरायचंय, कारण की गाडी तर आपली अलाउडच नाहीये इथं. आणि थंडी यार, भरपूर थंडी आहे, खतरनाक थंडी आहे. फुल एन्जॉय चाललाय. सुकलीत पोरं, सुकलीत तोंड सुकलीत.
अबे सवारी से इनको मिली है वही।
पोचायला 8 वाजले यार. काल रात्री 11 वाजता निघालो होतो. आणि इथे सगळे हॉस्टेल्स आहेत आणि ही अशी आमची रूम आहे, डोरमेटरी टाईप आहे, असे बेड्स वगैरे आहेत. आणि किती रूम आहेत रे? 2 रूम आहेत. इकडं किचनमध्ये भांडे आहेत का? अरे नुसतंच ठेवले. इकडं काय वॉशरूम? याला पडकं घर दिसतंय. रॉ हाऊस नाही, हे रॉ हाऊस झालंय. ओके, वॉशरूम वगैरे ठीक आहे. चला, आहे व्यवस्थित आहे. आपल्याला काही फक्त झोपायचं आहे, तसे आम्ही दिवसभर बाहेरच असणार आहे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपण इथे संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की असणार आहे संगमचा. तो पण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आता मी तुमची रजा घेतो. मस्त राहा, मस्त फिरा.